devachiye dwari कीर्तनाची वारी.
तुझ विण कोणा शरण जाऊ नारायणा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की देवा, तेहतीस कोटी देव असले तरी तुझ्यासारखा शरण जाण्यास या त्रैलोक्यामध्ये दुसरा कोणीही नाही. देवा, म्हणून मी तुला सोडून कोणालाही शरण जाणार नाही. देवा, तुझ्यासारखा शरण जाण्यास या गावामध्ये, या तालुक्यामध्ये नव्हे नव्हे या जिल्ह्यामध्ये, नव्हे नव्हे या राज्यामध्ये, नव्हे नव्हे या देशामध्ये, नव्हे नव्हे या जगाच्या पाठीवरती, नव्हे नव्हे या त्रैलोक्यामध्ये, या त्रिभुवनामध्ये तुझ्यासारखा शरण जाण्यास दुसरा कोणी नाहीत. हीच गोष्ट महाराज अभंगाच्या द्वितीय चरणात वर्णन करते.
ऐसा न देखे मी कोणी, ऐसा न देखे मी कोणी,
ऐसा न
देखे मी कोणी, ऐसा न देखे मी कोणी, तुझा देह त्रिभुवनी, तुझा देह त्रिभुवनी, ऐसा न देखे मी कोणी, ऐसा न देखे मी कोणी.
ऐसा जय हो, ऐसा न देखे मी कोणी दुजा तिही त्रिभुवनी. जगद्गुरु तुकोबाराय समोरच्या परिसरातील व्यापकता डोळ्यापुढे ठेवून बोलत नाही, तर जगद्गुरु तुकोबाराय त्रैलोक्यामधील त्रिभुवनातील व्यापकता डोळ्यापुढे ठेवून बोलतात की ऐसा न देखे मी कोणी दुजा तिही त्रिभुवनी. मला असं वाटतं कदाचित कधी कधी आपण देखील बोलण्याच्या ओघामध्ये आपण देखील असं बोलत असतो आणि बोलण्याच्या ओघामध्ये आपल्याकडनं देखील दोष घडत असतो. आपण देखील बोलण्याच्या ओघात असं म्हणत असतो, काय सांगावं काय सांगावं, असा माणूस मी जगात नाही पाहिला बा, काय सांगावं, अशी वस्तू मी जगात नाही पाहिली, काय सांगावं, असे मृदंगाचार्य मी जगात नाही पाहिले, असं सहज म्हणतात माणसं बोलता बोलता. असे गायनाचार्य मी जगात नाही पाहिले, सहज म्हणतात माणसं बोलता बोलता. आहे की नाही दादा, खरं आहे की नाही? असं म्हणतात बोलता बोलता. अशी वस्तू, असा पदार्थ मी जगात नाही पाहिला असं म्हणतात. पण मला एक सांगा, समोरचा ऐकून घेतोय म्हणून बरोबर आहेत, मला समोरचा ऐकतोय म्हणून बरं आहेत, पण एखाद्याने जर प्रश्न केला का हो तुम्ही म्हणतात की असा माणूस मी जगात नाही पाहिला, अशी वस्तू मी जगात नाही पाहिली, असा पदार्थ मी जगात नाही पाहिला, मला सांगा समोरच्याने जर प्रश्न जर केला तुम्ही जग किती वेळा पाहिलं, जग किती वेळा पाहिलं, काय उत्तर द्याल हो? काय उत्तर द्याल? निरुत्तर व्हाल. मग मला असं वाटतं आपण असं बोलत असताना आपल्याकडनं असा दोष घडतोय, मग जगद्गुरु तुकोबाराय त्रैलोक्यातील व्यापकता डोळ्यापुढे ठेवून बोलतात. जगद्गुरु तुकोबाराय बोलत असताना त्रैलोक्यातील व्यापकता डोळ्यापुढे ठेवून बोलतात, मग त्यांच्याकडनं असा दोष घडतो की काय? आपण बोलण्याच्या ओघामध्ये सहज बोलत असतो, सहज बोलत असतो की मी असा माणूस पाहिला नाहीत. मला असं वाटतं की जगद्गुरु तुकोबाराय एका ठिकाणी वर्णन करतात, आपण असं तर अंदाज करत नसेल ना, कशा पद्धतीने जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की तुम्ही उंबर पाहिलंय का? उंबर आपण खेड्यातले माणसं आहेत, उंबर प्रत्येकाने पाहिलं. उंबर पाहिलं का? उंबर पाहिलं. उंबरामध्ये बारीक बारीक कीटकं असतात. आ बारीक बारीक कीटकं असतात. आता त्या उंबरातील जे बारीक कीटकं असतात त्या कीटकांना असं वाटतं की उंबर म्हणजे सर्व ब्रह्मांड आहे. <laughs> काय वाटतंय?
ब्रह्मांड.
हे उंबर म्हणजेच ब्रह्मांड आहेत. जगद्गुरु तुकोबाराय म्हटलं, कल्पना करा आता एखाद्याला उंबर खाण्याची इच्छा व्हावी, त्यांनी ते उंबर फोडावं आणि फोडल्यानंतर अनेक कीटकं बाहेर पडावं, मग त्यांना प्रश्न करावा. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आता सांगा या कीटकांनो, आता तुम्ही या उंबरालाच ब्रह्मांड समजत होता, मला सांगा आता या झाडावरती असे उंबरं किती आणि असे जगात झाडं किती? उंबरातील कीटका त्याची ब्रह्मांड नायका जगा झाडे किती? विठ्ठल विठ्ठल. उंबरातील कीटका त्याची ब्रह्मांड नायका जगा झाडे किती. महाराज म्हणतात की खऱ्या अर्थाने जर विचार जर केला तर आपण बोलण्याच्या ओघामध्ये आपल्याकडनं हा दोष घडतो आहे, दोष घडतो आहेत. एखादा म्हटलं का असा माणूस जगात पाहिला नाही म्हणतात, असा पदार्थ जगात पाहिला नाही असं तुम्ही म्हणतात. माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. म्हटले काय, तुमच्या गावात माणसं किती? तुमच्या गावात माणसं किती? म्हटलं कोणाला माहिती. तुमच्या तालुक्यात गावं किती? तो म्हटलं कोणाला माहिती. तुमच्या जिल्ह्यात एकूण तालुके किती? तो म्हटलं कोणाला माहिती. तुमच्या राज्यात एकूण जिल्हे, तुमच्या देशात एकूण राज्य, जगाच्या पाठी एकूण देश? तो म्हटला कोणाला माहिती. तुला हे माहिती नाही, तुला ते माहिती नाहीत. मग असा माणूस जगात पाहिला नाही असं म्हणणं चुकीचं का नाहीत? अशी वस्तू जगात पाहिली नाहीत असं म्हणणं चुकीचं का नाही? मग काय म्हणावं? असा माणूस माझ्या पाहण्यात नाही बुवा. काय म्हणावं? अशी वस्तू माझ्या पाहण्यात नाहीत, असा पदार्थ माझ्या पाहण्यात नाही असं म्हणावं. मग जसं आपण आपल्या बोलण्याकडनं, आपल्याही बोलण्याच्या ओघातून आपल्याकडनं दोष घडतो आहेत, चुकी घडती आहेत, याच पद्धतीने जगद्गुरु तुकोबारायांकडनं अशी चुकी होती की काय? नाही. जगद्गुरु तुकोबाराय हे सामान्य नाहीत. जगद्गुरु तुकोबाराय कसे आहेत? तुकोबारायांचा वर्णन करत असताना एकच अभंग आहे. तुकोबाराय कसे आहेत? अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा.
तुका आकाशा एवढा,
तुकोबाराय कसे आहेत? अनुरेणूपेक्षाही लहान आहेत. आणि मोठ्यात मोठं जर म्हणावं, मोठ्यात मोठं जर म्हणावं तर आकाशापेक्षाही लहान आहेत.
आकाशापेक्षा
महाराज वर्णन करतात, मोठ्यात मोठं जर म्हणावं तर आकाशापेक्षाही जगद्गुरु तुकोबाराय मोठे आहेत.
मोठे आहे. मोठे.
मग तुकोबाराय भगवान परमात्मा एकच का? हो, एकच. तुकोबाराय भगवान परमात्मा हे एकच, यात कुठल्याच प्रकारचा बदल नाहीत. भगवान परमात्मा आणि तुकोबाराय हे एकच आहेत, यात कुठल्याच प्रकारचा अंतर नाहीत. कारण कशावरून? तुझ मज नाही भेद सहज केला.